राम राम, नमस्कार. शोभा काळे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. चला, आज आपली रेसिपी काय आहे? तर आपली रेसिपी आज बटाट्याची चटणी, मस्त छान झणझणीत. सगळे हिरव्या मिरचीची हिरवी चटणी करतात, आज आपली काळ्या मसाल्याची चटणी आहे. इथं बटाटे उकडून घेतले आहे मी. आणि बटाटे उकडताना मैत्रिणींनो, बटाटे ना जास्त नाही उकडायचे, थोडेसे उकडायचे आणि झाकून ना तसे ठेवायचे, आपोआप उकडले जाते तर. आणि जास्त बटाटे शिजले का मग चटणी चवदार लागत नाही, खूप गिचगा गिचगा आणि पानचट लागते. तिथं कांदे घेतले मी 3, 5-6 बटाट्याला. कढीपत्ता आहे माझा, कढीपत्ता मी घरी वाळून ठेवलेला आहे. लसण आणि थोडीशी अद्रक घेतली आहे. हा एवढं साहित्य लागणार आहे बटाट्याच्या चटणीला मैत्रिणींनो. बटाटे सोलून कापून घेतले. बघा, जास्त उकडले नाही बटाटे, कधी जास्त उकडायचे नाही आहे. जास्त उकडले का खूप पानचट लागते, भाजी पण लागते पानचट आणि बटाट्याची चटणी पण पानचट लागते, चव नाही लागत. इकडं तेल ठेवलं मी गरम करायला कढईत. तेल गरम झालं आपलं, कांदा टाकला. तोपर्यंत आपल्याला कांदा भाजूस तर इकडं लसण आणि अद्रक आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे, खलबत्त्यात कुटून घ्यायचं मैत्रिणींनो. अशी चटणी करून बघा, इतकी चांगली लागते. आता याच्या चटणीचे फायदे, आपण फिकं वरण केलं, वरणाबरोबर तोंडी लावायला किंवा पोरांच्या डब्यांना शाळेमध्ये, किंवा आपण बाहेर चाललो घाईघाई, आपल्याला काय न्यायचा प्रश्न पडला तर अशी चटणी पण नेऊ शकतो आपण. बघा आता आपला मस्त छान कांदा भाजला. कांदा बारीक कापायचा आणि छान भाजून घ्यायचा असा. आता आपण ते अद्रक लसूण कुटून घेतलं होतं ना, ते टाकलं त्याच्यामध्ये. मैत्रिणींनो, ही चटणी तुम्ही एकदा नक्की करून बघा, खा आणि कमेंटमध्ये सांगा. आता आपण इथं कढीपत्ता टाकला, कोथिंबीर टाकली. कढीपत्ता मी ना वाळून ठेवलेला आहे, आपल्यावर वेळेवर अवेलेबल नसला का आपण हे वाळलेला कढीपत्ता टाकू शकतो आणि ते आपल्या शरीरामध्ये पण जातं. आता इथं आपण मिरची पावडर टाकली, हळद टाकली. आता आपल्याला थोडंसं त्याच्यात हिंग टाकायचे आणि आता थोडंसं मीठ टाकायचं. तर तुमच्याप्रमाणे तुम्ही सगळं साहित्य टाकून घेऊ शकता. आणि करड ज्याच्या प्रत्येकाला वेगवेगळं लागतं ना, तिखट वगैरे पण. आता इथं छान मस्त आणि तेल का बघा, मी तेल खूप कमी टाकलं आहे भाज्यांना. मी असे तेल खूप कमी वापरते, जास्त तेलात करायचं नाही, तेलकट खायचं नाही. बघा आता इथं आता आपण टाकले बटाटे. आता छान मस्त त्याला बारीक गॅस करून असे हलवून घ्यायचे चांगले. अशी बटाट्याची चटणी आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मैत्रिणींनो. आणि बघा किती छान झाली, चवदार झाली, खूप चांगली झाली आहे. मी खाऊन पण बघितली झाल्या झाल्या. अशी चटणी करा तुम्ही.